बऱ्याच वेळेस मला कमेंट आल्या होत्या की ताई या सोप्याला किती खर्च आला ते नक्की सांगा. तर या सोप्याला मला 40,000 रुपये खर्च आला आहे. मला 40,000 खर्च आला आहे म्हणजे तुम्हालाही इतकाच या सोप्यासाठी खर्च येईल असं नाही. तुम्ही या सोप्याची लांबी रुंदी किती ठेवणार त्याच्यावरती या सोप्याचा म्हणजे खर्च डिपेंड आहे. त्याचबरोबर तुम्ही पार्टिकल वूडमध्ये बनवणार का फ्लायमध्ये बनवणार असे बरेच प्रकार आहेत, त्यानुसार सोप्याची किंमत कमी जास्त होऊ शकते. तुम्हाला जर हा सोपा बनवून घ्यायचा असेल तर akluj मध्ये शिवापूर पेठमध्ये वेळापुरे म्हणून शॉप आहे, तिथं जाऊन तुम्ही तुमच्या बजेटनुसार हा सोपा कस्टमाइज करून घेऊ शकता. अगदी आपल्या रिक्वायरमेंटनुसार ते छान आपल्याला सोपा बनवून देतात. आता समोर बघताय तुम्ही या सोप्यासाठी जवळजवळ मला त्यांनी 6 स्टोरेज ड्रॉवर बनवून दिलेले आहेत, तसं मी त्यांना सजेस्ट केलं होतं आणि याच्यामुळं माझ्या बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये बसतात. साधारणतः आपल्या रेग्युलर वापराचे पडदे, बेडशीट्स या सगळ्या गोष्टींसाठी मला याचा उपयोग होतोय. त्याचबरोबर इथं आपले गणपती बाप्पा आहेत, त्याच्या खाली जो मोठा बॉक्स आहे तिथं सुद्धा खूप मोठं असं स्टोरेज आहे, त्याच्यात सुद्धा असंख्य वस्तू आपल्या बसू शकतात. आणि हा व्हिडिओ मी आपले बाप्पा असताना शूट केलेला होता. त्याचबरोबर सोप्यासाठी आपण जे कापड वापरले ना त्याच्यामध्ये सुद्धा अगदी लो रेंजपासून ते हाय रेंजपर्यंत कपड्याचे रेट असतात. तुम्ही तुमच्या बजेटनुसार कापड वापरून सोप्पा बनवून घेऊ शकता. आणि तिथं शॉपमध्ये तुम्ही जरी कधी हा सोप्पा बनवण्यासाठी akluj किंवा akluj च्या आसपासचे असाल आणि गेलात तर माझं नाव नक्की सजेस्ट करा, तुम्हाला डिस्काउंट देतील, कारण ते आहोंचे फ्रेंड आहेत आणि माझ्यामुळे जर कोणाचा फायदा होत असेल तर ते मला करायला नक्की आवडेल. तर कसा वाटला आपला सोप्पा हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि इथून पुढचा व्लॉगसुद्धा कंटिन्यू बघत राहा.
छान अशी राजमा चावलची रेसिपी बनवणार आहे. त्याच्यासाठी लाल बुंद पिकलेले एक टमाटर कट करून मिक्सर जारमध्ये टाकलाय, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, अर्धा इंच हा अद्रकचा तुकडा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि मुठभर हे कोथिंबीरीचे देठ, असं सगळं हे मिक्सरमध्ये पेस्ट करण्यासाठी काढून घेतलंय. मस्त अशी बघा एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घेतली. आता कढईमध्ये मस्त असं पोहे खाण्याचे 4 चमचे तेल गरम करायला ठेवले. तेल आपलं मस्त असं गरम झाले. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मसाल्याच्या डब्यातला 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची, म्हणजे हा छोटा 1 चमचा आहे. त्याचबरोबर छोटा 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं आणि हे अशाच पद्धतीनं तडतडलं पाहिजे, म्हणजे छान फोडणी बसते आपल्या भाजीला. मीडियम साईजचे 2 कांदे बारीक कट करून घेतलेत आणि हे आता आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचेत. कांदा जितका छान परतेल ना तितकी ह्या आपल्या राजमाला मस्त अशी टेस्ट येणार आहे. कांदा किती मस्त असा सुंदर भाजलाय बघा, लाल बुंद होईपर्यंत असा कांदा भाजायचा राजमा बनवत असताना. आता हा कांदा थोडासा साईडला सरकवून घ्यायचा आहे आपल्याला आणि जे टमाटर, अद्रक, कोथिंबीर आणि लसूण, कढीपत्ता ह्याची पेस्ट बनवली ना ती सगळी पेस्ट ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. ती सुद्धा छान तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे.
बघा मस्त अशी आपली ही जी ग्रेव्ही टाकली होती त्याला सुद्धा छान तेल सुटले. अशी अधूनमधून हलवून घ्यायची, याला तेल सुटेपर्यंत भाजायचं म्हणजे आपल्या राजम्याला मस्त अशी टेस्ट येते. मसाल्यांमध्ये काय काय घेतले ते तुम्हाला दाखवते. तर 1 चमचा किचन किंग मसाला, मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा हळद, इथं 2 चिमूट हिंग, कच्चा गरम मसाला असतो ना त्याची ही पूड बनवलेली आहे, साठवणीचं काळं तिखट पोहे खाण्याचा 1 चमचा, थोडासा चाट मसाला, 1 चमचा मीठ आणि इथं आहे 1 चमचा धनेपूड. आता माझ्याकडे जिरेपूड नाही आहे, संपली, त्यामुळे मी टाकणार नाही. तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की वापरू शकता. आणि हे सगळं आपल्याला 1 मिनिटासाठी छान असं तेलात परतून घ्यायचंय, म्हणजे आपल्या सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर आहे की नाही छान आपल्या राजम्यामध्ये उतरेल. रात्री राजमा 1 वाटी भिजत घातला होता. सकाळी तो कुकरला 1 ग्लास पाणी टाकून छान अशा 4 ते 5 शिट्ट्या करून घेतले आणि हा आपला राजमा एकदम असा मौसूद शिजलाय बघा. तर हे सगळं आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय आणि मस्त अशी 5 मिनिटासाठी एक उकळी काढून घ्यायची. छान असा आपला राजमा तयार. सगळं साहित्य टाकल्यामुळं आपल्याला वरतून कोणतीही गोष्ट टाकायची काही गरज नाही. 5 मिनिटानंतर दाखवते तुम्हाला. आणि झणझणीत असा राजमा तयार आहे आपला. आता ह्याच्यावरती बारीक चिरलेली छान अशी थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचा. काय मस्त आणि दाटसर बघा. मुद्दा म्हणून मी तुम्हाला ह्या उलाटण्यावरती घेऊन दाखवते. कसली सुंदर ग्रेव्ही झाली आहे बघा. आणि अगदी छान अशी सोप्या पद्धतीने केलेली ही राजमाची रेसिपी नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल, आणखीन लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक सुद्धा करा.
मस्त असा राजमा चावल आणि चपाती एन्जॉय केली. त्यानंतर पुढच्या कामाला सुरुवात केली. काम असं होतं की आपल्या जास्वंदीच्या झाडावरती पिवळ्या रंगाच्या खूप सारा पांढरा मावा पडलाय, त्यामुळं ते झाड जातंय की राहतंय असा प्रश्न आहे. तर त्याच्यासाठीच मला भावानी शेतातून येताना माव्यासाठीचं औषध आणलं होतं, तर तेच मी स्प्रे करणार आहे. आणि जाता जाता हा आपल्या एंट्रन्सवरती जो मनी प्लांट चढवलाय ना, तिथंच हा 5 पकड्यांचा जांभळा गोकर्ण सुद्धा आलाय आणि आज त्याला खूप सुंदर फुल आलं होतं, तर म्हटलं तेही दाखवावं. आणि हा मनी प्लांट सोबतच चढवावा की किचनच्या खिडकीवरती हा वेल चढवावा असा मला प्रश्न पडलाय.
काय सोन्या लड्डू का बसलाय बाळा इथं? लाडूल्या, ए लाडूल्या,
तर तुम्हाला काही नेहमी ब्लॉग बघत असाल आणि काही सजेशन द्यावे वाटत असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
स्वीटी.
औषध मारणारच आहे, पण त्याच्या अगोदर आपल्या गार्डनमध्ये एक खूप झणझणीत अशा हिरव्या मिरचीचं रोप आहे आणि त्याला खूप साऱ्या मिरच्या लागल्या होत्या. लागेल अशाच मी इथून 4-4 मिरच्या तोडून नेत असते, परंतु औषध फवारल्यानंतर आपल्याला हे मिरच्या खाता येणार नाहीत, त्यामुळे म्हटलं चला या सगळ्या मिरच्या तोडूयात आणि मस्त अशा फ्रीजमध्ये नेऊन स्टोअर करूयात. आणि काही मिरच्या या झाडावरती पण ठेवणार आहे, जेणेकरून पुढची अशी झणझणीत मिरचीची रोपं तयार करण्यासाठी घरच्याच आपल्याला बिया भेटतील म्हणून.
झाड मिरचीचं छोटंसंच आहे, पण किती साऱ्या मिरच्या त्याला लागलेत हे तुम्हाला दिसतच असेल. आणि हे मिरचीचं रोप कुठून आणून वगैरे लावलेलं नाही. तिखट बनवण्यासाठी जेव्हा मिरच्या आणल्या होत्या आणि नीट केल्यानंतर मिरच्या थोड्या काही बिया पडल्या होत्या, त्या बिया इथं म्हणजे कचऱ्यात टाकण्यापेक्षा मी इथं आपल्या बागेत टाकल्या होत्या आणि त्याचीच इथं काहीशी रोपं उगवली होती. पण बऱ्याच रोपांवरती मवा पडून ती जळून गेली, पण हे एक टिकलं होतं रोप. आणि दिसतानाच बघा किती झणझणीत या मिरच्या दिसतात आहे ना. अगदी म्हणजे 4 मिरच्या जरी टाकल्या ना तरी 4 माणसांच्या भाजीसाठी झणझणीत अशी ही भाजी होती. त्यानंतर स्प्रे बॉटलमध्ये ना 1 लिटर पाणी घेतलं आणि भावानी जे प्रमाण सांगितलं होतं माव्याच्या औषधाचं ते 2-3 ml औषध त्या 1 लिटर पाण्यामध्ये टाकलं आणि ते सगळं छान डायल्यूट करून घेतलं. झाडांवरती कोणतंही औषध मारत असताना ते पाण्यामध्ये चांगलं मिक्स करणं फार गरजेचं असतं, नाहीतर मग एखाद्या झाडावरती ते जास्त पडलं, व्यवस्थित नाही मिक्स झाल्यामुळे तर झाडं जळूही शकतात, खराबही होऊ शकतात. तुम्हाला पण असं मव्याचा वगैरे झाडांना प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही जवळच्या शॉपमध्ये जाऊन असं मव्यासाठीचं औषध आणू शकता. परंतु इथं झालं असं की 2-2:30 वाजल्या होत्या आणि आहोंच्या जेवणाचं टायमिंग झालं होतं, तर ते आले होते. पण म्हटलं चला आता मिक्स केलंच आहे औषध तर पटकन मारून घेते आणि त्यानंतर तुम्हाला जेवायला वाढते. एकदा का हा पांढरा मवा पडला, एका जास्वंदावरती पडला की तो हळूहळू वाऱ्यावरती दुसऱ्या झाडांवरती पण येत असतो आणि अगदी तुळशीवरती सुद्धा पडतो. आणि शक्यतो जास्वंद आणि शेवंती या रोपांवरती मव्याचं प्रमाण जास्त पडतं आणि पावसाळ्यात तर रोगराईचं प्रमाण जास्तच असतं. त्यामुळं लेकरांप्रमाणे झाडांची सुद्धा बागकाम आवडत असेल तर खूप काळजी घ्यावी लागते. आणि इथं बघा नंतर एका काठपदर साडीवरचा ब्लाऊज मी कट करून घेतला. हा ब्लाऊज कट करत असताना काल एक ब्लाऊज कट केला होता आणि तो चेक केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की त्याच्या 2 ऐवजी एकच बाही मी कट केलेले आहेत आणि तो ब्लाऊज कोणता आहे उद्याच्या व्लॉगमध्ये नक्कीच दाखवते, तर तो उद्याचा व्लॉग नक्की बघा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.